द्या द्यायचा जेवढा त्रास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
सुप्रिया सुळेंचं व्हॉट्सअप स्टेटस आलंय चांगलंच चर्चेत. पवारांच्या फोटोंना दिलेल्या कॅप्शननं वेधलं लक्ष. बारामती मतदारसंघामध्ये नणंद भावजयांचं असं थेट संघर्ष पवार कुटुंबातील सदस्यांमध्ये होणारच असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र आता शरद पवार गटाकडून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. तर याच मतदारसंघातून महायुतीकडून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आणि तसेच साताऱ्याबरोबरच अन्य काही जागांवर शरद पवार गटाने अद्याप उमेदवारी जाहीर केलेली नाही. मात्र दुसरीकडे बारामतीमध्ये दोन्ही बाजूने जोरदार प्रचाराला सुरुवात झालेली आहे. शरद पवार राष्ट्रीय स्तरावरील इंडिया आघाडीसंदर्भात कार्यक्रमांना हजेरी लावण्यापासून ते वेगवेगळ्या मतदारसंघाचे दौरे करून उमेदवार कोण असावा या संदर्भात चाचपण्या करत आहेत. मात्र आता असं असतानाच आता सुप्रिया सुळेंनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवलेला एक व्हिडिओ चर्चेचा विषय ठरतोय आणि सुप्रिया सुळे यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला शरद पवार यांच्या समर्थकाकडून viral केलेला जाणारा एक व्हिडिओ पोस्ट केला. मात्र या पोस्टमध्ये शरद पवारांचे दोन फोटो दिसत आहेत आणि यापैकी डावीकडील फोटो हा पक्षामध्ये फूट पाडून अजित पवार आणि समर्थक आमदार दूर गेल्यानंतर झालेला शरद पवारांच्या पत्रकार परिषदेमधील आहे. तर तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण असा प्रश्न शरद पवारांना विचारण्यात आला होता. मात्र त्यावर त्यांनी स्वतः हात वर करत मी असं हसत उत्तर दिलं. हे उत्तर ऐकून उपस्थितांमध्ये एकच हशा पिकवला होता. तर आता दुसरा फोटो सुद्धा शुक्रवारी साताऱ्यात पार पडलेल्या पत्रकार परिषदेमधील आहे. उदयनराजे भोसले तिकीट मागायला आल्यास तुमच्या पक्षाकडून तिकीट देणार का या प्रश्नावर शरद पवारांनी अशी काही शक्यता नाही असं उत्तर दिलं. मात्र त्यानंतर अन्य एका पत्रकाराने तुम्ही उदयनराजेप्रमाणे कॉलर उडवणार का असा प्रश्न विचारला असता शरद पवारांनी पत्रकार परिषदेमधील दोन्ही हातांनी आपली कॉलर उडवून दाखवली. हे पाहून सुद्धा आता पत्रकारांबरोबरच त्यांच्या बाजूला बसलेले खासदार श्रीनिवास पाटील आणि इतर सहकारीही खुदखुदून हसले होते.